तर मुंबईच्या Ghatkopar भागातही मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पूर्व उपनगरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. ठाण्याकडून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या चाकरमान्यांना सुद्धा भरपूर ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय. अनेक ठिकाणी पाणी भरलंय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे यांनी.
मुंबईमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि पाहतोय का मुंबईमध्ये वाहतूक कोंडीची जी आहे ती मोठी समस्या पाहायला मिळते. मी आता Ghatkopar मध्ये आहे आणि पाहतो आपण Ghatkopar पर्यंत जे आहे ते वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. खरं तर ही रांग आपल्याला पाहायला मिळते. ठाण्यापासून वाहतूक कोंडी सुरू झालेली आहे तर थेट dadar च्या पुढे आपल्याला पाहायला मिळते. तासन तास जे आहे ते अनेक चाकरमाने जे आहे ते या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहे. अनेक ठिकाणी पाणी भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अगदी mumbai पूर्व उपनगर असो किंवा पश्चिम उपनगर असो, दोन्ही उपनगरामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि दोन्ही ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. वाहतूक कोंडीची जी आहे ती समस्या आपल्याला पाहायला मिळते. पाहतो आपण पूर्व eastern highway जो आहे त्याच्यावरची ही वाहतूक कोंडी आहे. ठाणेपासून झालेली वाहतूक कोंडी जी आहे ते थेट आपल्याला dadar पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती ही वाहतूक कोंडी आहे आणि याचा फटका जो आहे तो चाकरमान्यांना आज बसताना पाहायला मिळतो. त्यामुळे वाहतूक कोंडीचा मोठा फटका आहे. त्याचसोबत अनेक ठिकाणी पाणी भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि दिवसभरामध्ये अशाच प्रकारचा पाऊस राहील असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामन रुपेश राजसुरणे, ABP Majha, Mumbai.